हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण नवोदयचा स्वाध्याय क्रमांक 8.2 पाहणार आहोत. याच्यातला पहिला प्रश्न आहे 1.2/7 गुणिले 1.3/7 हा गुणाकार पुढीलपैकी कोणत्या पदावली इतका आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण ही पदावली पहिले लिहून घेऊ. हे झाले, हे लिहून घेतो मी पहिले, ठीक आहे. गुणिले 1 3/7, ह्या दोघांची आपल्याला ह्या दोघांचा गुणाकार करावा लागते. 7 1 7 आणि हे 2 मिळवावं लागतात. 7 1 7 अधिक 2 खाली छेदाला 7 जशाला तसे, 7 1 7 अधिक हे 3 मिळवायचे राहतात आपल्याला, ठीक आहे. आणि खालचे 7 खाली. तर मग याचा जर आपण पाहिलं, हे 7 आणि 2 9 छेद 7 गुणिले 10 छेद 7, इथं गुणाकाराचं चिन्ह आहे, काटाकाटी कुठं होत नाही. ओके, ह्या दोघांचा डायरेक्ट गुणाकार करावा लागते. मग 9 गुणिले 10, 7 गुणिले 7, ठीक आहे. जर आपण निरीक्षण केलं तर आपलं उत्तर इथंच भेटून जाईल, पण मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते सगळं, म्हणजे जेणेकरून आज जर दुसरं वेगळं उत्तर असेल तर तुम्हाला लगेच उत्तर कळेल. हे 9 गुणिले 10 90 येते आणि 7 7 49. पण आपण जर इथं पर्यायामध्ये नीट पाहिलं, हे की नाही, नीट पाहिलं तर ह्या दोघांचा गुणाकार इथं दिलेला आहे ह्या पर्यायामध्ये, आणि इथं 7 गुणिले 7 पण दिलेलं आहे. आता आपण जर अंशाचा इथं गुणाकार केला, 2 गुणिले 1 2 गुणिले 1, इथं किती येतात, हे 2 येतात आणि खाली 77 येते. याचं उत्तर आपल्याला 90 छेद 49 पाहिजे. इथं 90 छेद 49 येत नाही आपलं. इथे जर पाहिलं, पहा हे किती झाले 9 आणि हे किती झाले 10. 9 गुणिले 10, हे कंस सोडवला 9, याचं उत्तर 9 येते, गुणाकाराचं चिन्ह आहे, याचं उत्तर 10 येते, आणि साती साती 49, याचं उत्तर 10 येते. मग हे आपलं उत्तर किती आलं, हे 90 झाले आणि खाली 49, आपलं उत्तर तेच आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक बी असणार. तर आपण पुढे जाऊन आपण हे जर पाहिलं, दुसरे पण आपण सॉल्व्ह करून पाहिले, 1 आणि 2 3 येतात, 3 गुणिले 1 एकच येते, याचं ह्या पदावलीचं उत्तर आहे 3 छेद 49, याचं 1 आणि 1 2 आणि 2 आणि 1 1 आणि 2 3, 3 आणि 1 4 छेद 77. असे आपण सगळ्याच पदावलीचे उत्तर करून पाहिले आणि त्याच्यामध्ये आपल्याला पर्याय क्रमांक बी मध्ये जे उत्तर आहे ते आपलं ह्या जी दिलेली पदावली आहे त्याचं उत्तर सारखंच आहे, त्याच्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक बी.
आपलं पुढे आपल्याला पदावली दिलेली आहे, त्याचे सरळ म्हणजे त्याचं उत्तर काढायचं आहे आपल्याला. तर आपण काय करू, हे एक कंस आहे, इथे एक कंस आहे, हे दोन्ही कंस आपण सोडवून घेऊ. इथे जर पाहिलं इथं प्रत्येकाचा छेद काय आहे 5 आहे. इथं जे आपण छेदस्थानी पाहिलं हा अंशस्थानी असतो, हा छेदस्थानी. इथे 45 आहेत आणि इथे 5 आहेत. पण जर आपण ह्या 36 आणि 45ला आपण 9 9 न भागितलं, म्हणजे एकाच संख्येनं भागाकार दिलं तर चालतं किंवा गुणाकार केला तर चालतं. याला 9 न याला 9 न भागितलं तर ह्या पदावलीचं ह्या संख्येचं उत्तर पण काय होऊ शकते, याचा पण छेद काय येऊ शकते 5. पहिले आपण पदावली लिहून घेऊ. 3/5 अधिक 1/5 वजा 2/5. हे एक कंस आहे, गुणाकाराचं चिन्ह आहे मध्ये. पहिले प्रश्न तपासून पाहतो, बरोबर आहे. 36/45, थोडं वजाबाकीचं इकडे थोडं जागा सोडून आपण हे दुसरं. आता जर इथं पाहिलं आपण ह्या एका संख्येचं फक्त इथं छेदस्थानी सगळ्याचा 5 आहे, पण इथे काय आहे 45 आहे. मग मी याला जर 9 दोघांना 9 न भाग जातो, याला पण 9 न भाग जातो आणि खालच्या संख्येला पण 9 न भाग जातो, अंशाला आणि छेदाला. जर अंशाला आणि छेदाला एकाच संख्येनं भाग जात असेल तर तो द्यायचा आहे आपल्याला. याला 9 न भाग जातो, याला 9 न भाग जातो. ठीक आहे. हे जर याचे सगळ्याचे छेद समान असल्यामुळे याची बेरीज वजाबाकी आपण लगेच करू शकतो. छेद एकसारखाच आहे, छेद एकाच वेळेस लिहायचा. बेरीज वजाबाकीमध्ये छेद एकाच वेळेस लिहायचा जेव्हा छेद एकसारखा असतो. गुणाकारमध्ये डायरेक्ट गुणाकार होतो. 1 अधिक 3 अधिक 1 वजा 2 गुणाकाराचं चिन्ह आहे. 36ला 9 न भागितलं उत्तर 4 येते. 45ला 9 न भागाकार केला तर उत्तर 5 येते. वजाबाकीचं चिन्ह आहे 2/5. याला मी पहिले सरळ रूप देऊन टाकलं आणि याला 9 9 न भागितलं, उत्तर हे आलं. आता याचा पण छेद काय झाला, 5च झाला, समान झाला, 5 झाला म्हणजे सामायिक झाला. आता याचे पण आपण कॅल्क्युलेशन सहज करू शकतो. याचे कॅल्क्युलेशन करून घेतले जर आपण 3 आणि 1 4 होतात, 4 मधून 2 गेले उत्तर 2 येते, 2/5. याचा आपण व्यवस्थितपणे करू. प्रॅक्टिस करताना आपण व्यवस्थितपणेच सगळ्या गोष्टी करायच्या आणि वहीमध्ये व्यवस्थितपणेच लिहून घ्यायचं आहे, जेणेकरून परीक्षेच्या वेळेस तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. हे 2/5 इथलचं उत्तर आहे, गुणाकाराचं चिन्ह आहे, 4 मधून 2 गेले उत्तर 2 आले, छेद 5. आता इथं छेद समान आहे आणि गुणाकार आहे, मग आपण एकदाच लिहायचा का छेद नाही. जेव्हा गुणाकार असतो ह्या दोघांचा अंशाचा गुणाकार होतो आणि छेदाचा पण गुणाकार होतो.
आता काटाकाटी कुठं होत नाही, ठीक आहे, कोणी कोणाच्या पाड्यात येत नाही, त्याच्यामुळं बे दोन्ही 4 येणार याचं उत्तर आणि पाचा पाचा 25. गुणाकार आणि बेरीज ह्या दोघांमध्ये फरक फार असतो. गुणाकार असेल तर ह्या दोघांचा छेदस्थानाचा पण गुणाकार होतो, अंशाचा पण गुणाकार होतो. बेरीज इथे बेरीज वजाबाकी करायची होती तर हे 3 5 पैकी फक्त आपण एकच 5 लिहिले, वरी अंशाची बेरीज किंवा वजाबाकी केली, एवढा आपल्याला रूल माहीत पाहिजे. ठीक आहे, याच्यावर आधारित प्रश्न आपण नक्कीच सायंकाळच्या आपल्या लाईव्ह क्लासमध्ये घेऊ. चला, तर याचं उत्तर काय, 4/25, 4/25 आपल्याला पर्याय क्रमांक बी मध्ये उत्तर येते. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या दिलेल्या अपूर्णांकात एकच नैसर्गिक संख्या अंशामध्ये आणि छेदामध्ये मिळवली तर तयार होणारा नवीन अपूर्णांक काय असतो आपल्याला सांगायचं आहे. काय खाली पर्याय दिले, 2013 विचारलेला आहे. ठीक आहे, हे नवनीतमध्ये जे पण प्रश्न दिलेले आहेत ते कधी ना कधी विचारलेले आहेत किंवा त्याच्यासारखे प्रश्न विचारलेले आहेत, 3-3 4-4 वेळेस किंवा बऱ्याचशा वेळेस विचारलेले आहेत. त्याच्यामुळं नवनीतमधले जे पण प्रश्न आहेत ते व्यवस्थित समजून घ्यायचे. आता हा प्रश्न जर नीट समजला नसेल तर समजून घ्यायचा आहे आपल्याला. एखाद्या दिलेल्या अपूर्णांकात म्हणजे एखादा अपूर्णांक आहे, एकच नैसर्गिक संख्या अंशामध्ये आणि छेदामध्ये मिळवली तर तयार होणारा नवीन अपूर्णांक काय, असा प्रश्न येऊ शकतो. आता इथे आपल्याला काही दिलेलं नाही की तो अपूर्णांक छेदाधिक आहे की अंशाधिक आहे, म्हणून आपल्याला काही सांगता येत नाही. ठीक आहे, जर समजा मी एक उदाहरण घेऊ आपण इथे खाली पर्याय दिला पहिल्यासारखाच राहतो, मूळ अपूर्णांकापेक्षा लहान असतो, मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा असतो, मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा वा लहान असू शकतो. ठीक आहे, आणि इथं आपल्याला काही दिलं नाही, तर अंश जर मोठा असेल तर काय होतो आणि छेद जर मोठा असेल तर काय होतं ते पाहूत आपण. समजा अपूर्णांक असा आहे आपला 3/5, सॉरी 8/5, आणि जर आपण याच्यामध्ये इथे 3 आणि इथं 3 मिळवले, ठीक आहे, पहिला अपूर्णांकाचा जर आपण भागाकार केला तर 1.6 येतं. पहिलं जो 3 छेद, समजा आपण हे हा अपूर्णांक लिहिला 1 छेद, याचा भागाकार जर तुम्ही केला असा तर तो भागाकार येतो 1.1.6 येतं. आता मी यालाच काय केलं, इथे 3 अधिक केले, इथं 3, म्हणजे इथं काय सांगितलं, अपूर्णांकात एकच नैसर्गिक संख्या मिळवली, मिळवली म्हणजे बेरीज केलेली, गुणाकार केलेला असेल तर काही फरक पडत नाही, पण बेरीज केलेली आहे आपण. आणि अंशामध्ये आणि छेदामध्ये 3च मिळवला, तर आता अंश किती झालेला आहे आपला 11 झाला, छेद किती झाला 8. आता याला आपण जर सोडवूत आपण तर 8 1 8, इथं उरले 3. आता हे संपल्यामुळे इथं दशांश घेऊन इथं शून्य घेऊ, 8 3 24, 6 आले, 8 7 56 आणि 4 आले, 8 8 पंचे 40. म्हणजे आपला मूळ अपूर्णांकापेक्षा काय झालेला आहे, लहान झाला. ठीक आहे. जर हे अंश जास्त असेल, अंश मोठा असेल, अंशाधिक असेल आणि एकच संख्या मिळवली तर काय होतो, तो अपूर्णांक लहान होतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. एक जर अंश जर मोठा असेल, छेद लहान असेल तर, आणि एकच जर संख्या कोणतीही मिळवा तुम्ही, 1 मिळवा, 2 मिळवा, 3 मिळवा, 4 मिळवा, तो अंश काय झालेला आहे, पहिले 1.6 होता तर 1.375, आपण याला असं पण 1.600 असं पण लिहू शकतो. याचं 1.3 म्हणजे 1.3 हे 1.7, 1.6 नेहमी जास्त असतो. मग हा अपूर्णांक कमी झाला जर अंशाधिक असेल तर. आपण दुसरं उदाहरण घेऊ. याचा छेद जास्त आहे, हे की नाही, छेद जास्त आहे आणि अपूर्णांकामध्ये आपण काय करू तर 3/4 मध्ये आपण इथे पण 1 मिळवता आणि इथं पण 1 मिळवता. आता काय होते बघा, हे किती झालेत, हे झाले 4, दोन्हीकडे आपण सारखाच मिळवला आणि हे झाले 5. तर याचं जर आपण उत्तर पाहिलं, याचं 0.75 येते, तुम्ही भागाकार करून पाहिला तर दशांशमध्ये, आणि याचा जर उत्तर पाहिलं तर 0.80 येतं किंवा 8 येतात. मग आता आपल्याला काय व्हायलं, जर पहा हे 7 आहे, हे 8 आहे, 8 आपण दशांश नंतर 0 वाढवू शकतो एखादा, म्हणजे दशांश नंतर इथं 2 अंक आहे तर इथं पण 2 अंक घेतले तर 0.75 येईल, तर 0.80 येईल. म्हणजे त्याचा अर्थ काय व्हायला आपला, जर छेदाधिक असेल तर ही संख्या काय व्हायली मोठा, तो सेम आपण नैसर्गिक संख्या मिळवली इथे आणि इथं. जर छेदाधिक असेल तर संख्या मोठी होते आणि अंशाधिक असेल तर संख्या लहान होते. मी इथे वाक्य लिहून देतो, जर अंशाधिक, अंशाधिक, अंशाधिक म्हणजे अंश मोठा आहे, ठीक आहे, अंशाधिक अपूर्णांकात एकच नैसर्गिक एक संख्या छेदात व अंशात मिळवली तर मिळालेला अपूर्णांक पहिल्यापेक्षा लहान होतो. ठीक आहे. जर अंशाधिक असेल, अंश जर मोठा असेल आणि एकच संख्या मिळवली तर अपूर्णांक लहान होतो. आणि छेदाधिक असेल, जर अंश जर अपूर्णांक छेदाधिक असेल, अपूर्णांक छेदाधिक, एकच नैसर्गिक संख्या अंशामध्ये आणि छेदामध्ये मिळवली, एकच नैसर्गिक संख्या अंशामध्ये व छेदामध्ये मिळवली तर काय होतं, तयार होणारा नवीन अपूर्णांक हा काय होतो, मोठा होतो. बघा छेद जास्त असेल तर मोठा होतो, तर नवीन नवीन अपूर्णांक हा पूर्वीच्या अपूर्णांकापेक्षा मोठा होतो. म्हणजे छेद जास्त असेल तर मोठा होतो, अंश जास्त असेल म्हणजे अंश जास्त असेल मोठा असेल, अंशाधिक असेल धिक असेल तर लहान होतो, लहान. आणि छेदाधिक असेल, छेदाधिक धिक लिहा, छेदाधिक किंवा छेदाधिक तर काय होतो, मोठा. ह्या दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. आता इथं काही सांगितलं नाही अंशाधिक आहे का छेदाधिक आहे, मग तो मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा वा लहान असू शकतो. जर अंशाधिक म्हणला असता तर मी म्हणलो असतो की तो लहान होईल. छेदाधिक इथं प्रश्नामध्ये असेल, छेदाधिक असेल, व्यवस्थित प्रश्न समजून वाचून घ्यायचा आपल्याला. छेदाधिक म्हणलं तर मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा होतो, पण इथं अंशाधिक किंवा छेदाधिक असं काहीही नाही लिहिलं, म्हणून तो मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा वा लहान असू शकतो, पूर्वीसारखाच नसणार आहे. पूर्वीसारखाच कधी असेल, त्याला गुणाकार केलं किंवा भागाकार केला तो पहिल्यासारखाच राहतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये काही फरक पडत नाही. ठीक आहे, पण इथं बेरीज किंवा बेरीज मिळवल्यावर म्हणलं. ठीक आहे, चला पुढचं पाहू. पुढे एक आपल्याला पदावली दिलेली आहे आणि त्याची किंमत आपल्याला विचारलेली आहे. ही पहिले पदावली मी लिहून घेतो. अधिकचं चिन्ह आहे 2 1/2 मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे 4 1/2 वजा 2 1/2.
आता जर इथं पाहिलं आपल्याला, आपण याला सोडवून घेऊ. ह्या दोघांचा गुणाकार करायचा राहतात 4 गुणिले 2 आणि त्याच्यामध्ये हे 1 मिळवायचे राहतात. मग काय करायचं, ह्या दोघांचा गुणाकार 4 दोन्ही 8, 8 मध्ये 1 मिळवला किती होतात 9, खालचे छेदाला 2 जशाला तसे, अधिकचं चिन्ह आहे ते अधिकचं लिहायचं. ह्या दोघांचा गुणाकार करायचा, त्याच्यामध्ये अंशवाले जे एवढे आहे तेवढे मिळवायचे. बे दोन्ही 4, 4 मध्ये 1 मिळवला हे 5 होतात, 5 छेद 2. त्याच्यानंतर इकडचा जर आपण गुन्हा हे केला 4 दोन्ही 8, 8 मध्ये 1 मिळवला 9, 9 छेद 2 वजाबाकी चिन्ह, बे दोन्ही 4, 4 मध्ये हे अंशाचा 1 मिळवला 5, 5 छेद 2. इथे गुणाकाराचं चिन्ह आहे, इथं बेरीज आणि इथं वजाबाकीचं चिन्ह आहे. मग आपण काय करू आता की बघा बेरीज वजाबाकी करताना आपल्याला हे छेद एकदाच लिहायचा राहतो आणि अंशाची काय करू आपण, <clears throat> इथं बेरीज दिलेली, इथं वजाबाकी दिलेली. 9 अधिक 5 गुणिले 9 वजा 5, छेदस्थानी एकदाच लिहायचा. 9 अधिक 5 होतात 14, 14 छेद 2, 14 छेद 2 म्हणजे उत्तर किती येणार आपलं, 14ला 2 न भागितलं तर उत्तर 7 येते. 9 वजा 5 उत्तर येते 4 छेद 2, 4ला आपण 2 न भागितलं तर उत्तर येते 2. 7 दोन्ही उत्तर आलं, 7 दोन्ही 14 उत्तर आलं आपलं. ठीक आहे, इकडचा आपण भागाकार केला. ठीक आहे, 14ला 2 न भागितलं, 2च्या पाड्यात 14 7 नंबर आले, 2च्या पाड्यात 4 2 नंबर आले, उत्तर आलं आपलं 14. ठीक आहे, हे कसं सॉल्व करायचं ते थोडंसं आपले व्हिडिओ आहेत ते जर येत नसेल तर ते तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. या दोघांचा गुणाकार करतो आपण, त्याच्यामध्ये मिळवायचं. समजा असं गणित आहे 3 छेद 7, ह्या दोघांचा गुणाकार करतो आपण, 7 7 5 35, 35 मध्ये 3 मिळवले, खालचे 7 खाली, 35 आणि 3 38, खालचे 7 खाली. ठीक आहे, समजा आपण 4 1 छेद 5 आहे, हे दोघांचा गुणाकार करतो, 4 5 20, 20 मध्ये 1 मिळवला, खालचे 5 खाली, म्हणजे हे झाले 21 छेद 5. फक्त हे जर अपूर्णांकाचं तुम्ही व्यवहारिक अपूर्णांकात रूपांतर केलं तर तुम्हाला व्यवस्थितपणे बरेचसे प्रश्न सॉल्व्ह होतील. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरायचं नाही. ठीक आहे, आणि कमेंट बॉक्समध्ये जर आवडत असेल तर कमेंट एखादी नक्कीच टाकायची आपल्याला.
पुढचा प्रश्न पण अतिशय सोपा आहे. ठीक आहे, एक दोन कंस दिलेले आहे, त्याला सोडवायचे आहेत आणि त्याचा दोघांचा गुणाकार करायचा. नंतर प्रश्न लिहून घेऊत आपण. 4/3 अधिक 4/3 हा एक कंस आहे, गुणाकार आहे. 1/3 अधिक 1/3 हा दुसरा कंस आहे. आता इथं पहा, छेद समान असेल तर अंशाची, मी जसं सांगितलं तुम्हाला, छेद समान आहे दोन्हीकडं तर अंशाची डायरेक्ट आपण बेरीज करू शकतो. गुणाकार चिन्ह आणि इथं पण छेद समान आहे, मग अंशाची डायरेक्ट बेरीज करू शकतो. हे छेद फक्त एकच वेळेस लिहायचा, बेरीज करताना छेद एकच वेळेस लिहायचा. गुणाकार करताना मग आपण ते 3 गुणिले 3 करतो, पण छेद समान असेल तर अंशाची डायरेक्ट बेरीज आपण करू शकतो. चला, 4 आणि 4 किती होतात? 8 भागिले 3, 1 आणि 1 किती होतात? 2, छेदला किती? 3. आता पहा, इथं गुणाकार आहे, आता बेरीज आहे का इथे? नाही आहे. छेद समान जरी असला बेरजेमध्ये तर आपण एकदाच लिहितो, पण इथं गुणाकार आहे, मग आपण ह्या दोघांचा गुणाकार करतो. 8 गुणिले 2 आणि अंशाचा गुणाकार करतो आणि छेदाचा गुणाकार करतो. याला इंग्लिशमध्ये डिनॉमिनेटर म्हणतात, त्याला numerator. Okay, in multiplication we multiply numerator and we multiply denominator. 8 into 2 म्हणजे 8 गुणिले 2 16 उत्तर येणार, 3 गुणिले 3 9 उत्तर येणार. ठीक आहे, अशा प्रकारे आपलं उत्तर येणार 16/9. 16/9 आपलं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये राहणार आहे. पुढची आपली पदावली दिलेली आहे आणि त्याची किंमत काय आहे ते विचारलेलं आहे. तर मी पदावली पहिले लिहून घेतो आधी. याच्यावर आधारित आपण बरेचसे प्रश्न केलेले असतात, व्हिडिओ आपले असतात, आपले व्हिडिओ नेहमी पाहत जा म्हणजे, आणि आपण लाईव्ह पण येऊन आपण सांगत राहतो. जर सबस्क्राईब केलं तर आपले लाईव्ह व्हिडिओमध्ये पण तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, बरेचसे प्रॅक्टिस करून आणि करू शकता. ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न टाकू शकता एखादा अवघड दिलेला आणि त्याची प्रॅक्टिस जास्त जास्त करू शकता. आता इथे पहा, इथं गुणाकार आहे. ठीक आहे, इथं गुणाकार आहे. जर गुणाकार असेल, ठीक आहे, दोन अपूर्णांकाचा, तर अंशा अंशाची गुणाकार होतो, छेदा छेदाचा गुणाकार होतो. 1 गुणिले 3 आणि 2 गुणिले 2 याला कंसामध्ये घ्या आणि हे प्लस <clears throat> 1 into 3 3, 2 into 2 4, आपण हे सॉल्व केलेलं आहे आणि अधिक 1 करायचं. आता याला आपण सॉल्व करताना काय करायचं, हे 3 जशाला तसे लिहू, पहा हे इकडच्या साईडला एक आहे ना, पहा इथं जर तुम्ही पर्याय जर व्यवस्थित पाहिले, इकडच्या जागेचा एक आपण इकडच्या साईडला पण लिहू शकतो, 1 अधिक 3/4, मग हा अधिक लिहिला नाही तरी चालतो. उत्तर काय येईल आपलं 1 3 1, हेच काय झालं, हे नाही लिहिलं तरी चालते, 1 3/4 लिहू शकतो. 1 3/4 आपल्याला पर्यायामध्ये डायरेक्ट भेटलेला आहे, त्याला अजून सॉल्व्ह करायची गरज नाही. जर अजून हा पर्याय नसला असता तर आपण काय केलं असतं, ह्या दोघांचा गुणाकार केला असता, 4 1 4 अधिक 3, खालचे 4 खाली, छेदाचे 4 खाली, 4 4 अधिक 3 7 छेद 4. एक तर हे पर्याय, पण ते एक स्टेप आधीच आपल्याला उत्तर विचारलेलं आहे तर ठीक आहे, एक स्टेप आधीच विचारलं, त्याच्यामुळे आपल्याला पर्याय क्रमांक डी मध्ये उत्तर भेटून गेलेलं आहे, पुढचं करायची गरजच नाही पडली. दोन संख्यांची बेरीज 15/6 आहे. जर एक संख्या त्यांनी दिली तर दुसरी संख्या आपल्याला कोणती? दोन संख्याची बेरीज म्हणजे पहिली संख्या अधिक दुसरी संख्या यांची बेरीज किती आहे? 15/6 आहे. मग आपल्याला पहिली संख्या माहिती आहे, एक संख्या किती आहे? 7/6. दुसरी संख्या माहिती आहे का? दुसरी संख्या आपल्याला काढायची आहे. या दोघांची बेरीज किती आहे? 15/6. आपल्याला दुसरी संख्या कशी येईल? दुसरी संख्या आपल्याला येईल हे 15/6 मधून आपण इकडची संख्या जर इकडे नेतो तेव्हा काय होते, इथं बेरीज असेल तर इकडे होती वजाबाकी, मग 7/6. ठीक आहे, पहिली संख्या आपल्याला दोन संख्याची बेरीज सांगितली, एक संख्या आपल्याला सांगितलेली आहे 7/6. तर दुसरी संख्या आपण जर काढायची असेल तर आपण पहा इथं छेदस्थानी एकसारखाच असल्यामुळे आपण काय करू शकतो, छेद एक वेळेसच लिहायचं. बेरीज वजाबाकी करताना आपण छेद एकसारखा असेल तर अंशाची डायरेक्ट बेरीज किंवा वजाबाकी करतो. 15 मधून 7 गेले, उत्तर आलं 8, खालचे 6 खाली. आता ह्या दोघांना पण 2 न भाग जातो आहे की नाही, जर भाग जात असेल तर करायचं आपल्याला. 8/6 अंशाला पण 2 न भाग जातो, छेदाला पण 2 न भाग जातो. तर ह्या 8ला 2 न भाग दिला तर उत्तर 4 येते, हे 6ला 2 न भाग दिला तर उत्तर येते 3. ठीक आहे, मग याचं उत्तर आलं 4/3 हे उत्तर आपलं आलेलं आहे. तर 4/3 आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये मिळून जाईल. अशा प्रकारे हा आपला सराव संच संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.